आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक रोड रेल्वे स्थानकातून रेल्वे कर्मचाऱ्याचा बेपत्ता होण्याचा प्रकार. नाशिक रोड लोहमार्ग पोलीस ठाण्यात हरवलेली व्यक्ती म्हणून एक नोंद दाखल करण्यात आली आहे. ही घटना 10 मे 2025 रोजी सकाळी 7:30 ते 7:45 या वेळेत नाशिकच्या देवळाली रेल्वे स्थानकावर घडली. हरवलेली व्यक्ती अमित सुदामजी चांदेकर, वय 39, राहणार कुंदनलाल गुप्तानगर, यशोधरानगर, नागपूर. हे रेल्वेतील एसी कोचमध्ये सफाई कर्मचारी म्हणून कार्यरत होते. त्यांनी सेवाग्राम एक्सप्रेस गाडी क्रमांक 12140 अप मध्ये 9 मे रोजी ड्युटीवर हजर झाले होते. मात्र देवळाली स्थानकावर त्यांच्या प्रकृतीत बिघाड झाल्याने त्यांना स्थानकावर उतरवण्यात आले. तेव्हापासून ते घरी परतलेले नाहीत, अशी माहिती त्यांच्या भावाने अशोक सुदामजी चांदेकर, वय 48 याने दिली. संबंधित प्रकाराबाबत आधी रेल्वे पोलीस स्टेशन वर्धा येथे तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र घटनास्थळ नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या क्षेत्राधिकारात येत असल्यामुळे संबंधित मिसिंग नोंद आता येथे दाखल करण्यात आली आहे. बेपत्ता झालेल्या अमित चांदेकर यांचा रंग गोरा, चेहरा लांबट, उंची सुमारे 6 फूट आहे. ते निळ्या रंगाच्या शर्ट आणि काळ्या रंगाच्या फुल पॅन्ट घालून होते. या प्रकरणाचा पुढील तपास WHC 397 Targe हे करत आहेत. DPA news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.